गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळ सकाळी उठलो होतो आपण. आपल्याला त्या थोडासा ट्रॅक्टरचा बेल्ट दिला झाला होता आपल्याला, तो बेल्ट फिट करायचा होता. बघा इकडे साईडचं बोनट खोलून घेतो आणि आपल्याला तुम्हाला दाखवतो कोणता बेल्ट ढिला झाला होता. तर पलीकडल्या साईडला जाऊन बघू शकते, गाडी पण खराब झाली होती, तिला पण नीट करायचं आहे, पण टाईमच नाही नीट करायला न्यायला. आपलं थोडंसं ट्रॅक्टरचं जास्तच काम चालू आहे. बघू शकता ह्यो आतमधला जो बेल्ट आहे का हो तो ढिला झाला होता थोडासा, त्याच्यातून आवाज थोडा चूरचूर येत होता. म्हणलं थोडासा टाईट करून घ्यावा, पण टाईमच नव्हता टाईट करायला. म्हणलं सध्या जर चालतंय ट्रॅक्टर चलवून द्यावा, जोवर चालतंय ना तर चलवून द्यावा, जिथं पण पडलं मग तिथं बघून घ्यावं म्हणलं. <clears throat> की सध्या आपल्याला जायचं होतं आज फडक्या पाडायला जायचं होतं, त्याच्यामुळं म्हणलं की जास्त लोड नाही आहे त्याला. बघू शकता आयल पण लिकेज झालं होतं आपलं, आयलचा थोडासा नट ढिला झाला होता, तो नट टाईट करून घ्यायचा आहे. घेतो थोड्या वेळाने टाईट करून. आता आपण आज लय लवकर सकाळी लवकरच उठलो होतो आज, कारण की आपल्याला आज खूप कामं होती, त्याच्यामुळे भेटतो तुम्हाला नंतर. आता बघू शकता आपण चाललो होतो आता फडक्याचं आणायला. थोडंसं आपल्याला दोन जणांच्या फडक्या पाडायच्या होत्या आज, त्याच्यामुळे आपण लवकर निघलो सकाळीच फडक्या पाडायचं आणायला. बघू शकता आपण आलेलो आता फडक्या पाडायचं आणायला. जोडून घेतो फडक्या पाडायचं. घेतलं ट्रॅक्टर आपण रिवास जोडावं म्हणलं, पण त्याचं आपल्या ट्रॅक्टरला होलच मॅच होत नव्हते. उतरलो खाली, बघू शकता तुम्हाला दाखवतो त्याची होल कशी मॅच नव्हती होत. तर हे बघू शकता त्याची होलं लहान होती, त्याच्यामुळे ते आपल्या पिना नव्हत्या त्याच्याकडे आपल्यावाल्या. तर पलीकडलं जाऊन पाहतो कसं आहे. तर हे बसत होतं, पण ह्यानी चांगल्या फडक्या पडत नाही, त्याच्यामुळे हे नव्हतं नेलं आपण आज. ते न्यायचं होतं आपल्याला, पण त्याचे होलं जास्त थोडेसे बारीक होते ना, जाऊ दे त्याचे होलं काय मॅच होत नाही, आपण थोडेसे ॲडजस्ट करून नेतो त्याला कसं तरी. भेटतो तुम्हाला नंतर. बघू शकता आपण आता ते जोडून आणलेलं आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता आपण जोडून आणलेलं आहे, त्याला आपण नट टाकून आणलेलं आहे. सध्याचे तात्पुरतं काम दाखवापुरतं चाललेलं आहे घेऊन, कारण की ते जास्त वेळ काही टिकणारच नव्हतं, कारण की त्याचे थोडेसे आपण नट टाकले होते ना, त्याच्यामुळे जातो सनसन आता फडक्या पाडायला. आपल्याला दर्शी आज भेटतो तुम्हाला रानात गेल्यावर. बघू शकता आपण आलतो रानामध्ये, कशा पडत्या फडक्या, चांगल्या पडत्या का नाही कमेंटमध्ये सांगा तुम्ही मला. आता काही दिवसांनी आपल्याला फडक्या पाडायचं नवंच आणायचं होतं, पण ते आपल्या मागं थोडंसं काम होत जास्त चालू आहे, त्याच्यामुळे आपण काही टाईमच भेटेना कुठं जायला. बघू शकता फडक्या चांगल्या पडत्या का नाही एवढं कमेंटमध्ये सांगा नक्की. बघू शकता कसल्या फडक्या पडले, सरळ आहे का नाही तेवढं एक इथं ट्रॅक्टर वळून लावतो सोयीला. बघा फडक्या कशा पडलेल्या आपले.
लावलेले, पण तिकडून काही ट्रॅक्टर जायनाच नव्हतं. मग इकडून टाकलं मी दुसऱ्या थाटीतून. मग इकडून आता आपल्या राहिली होती शेवटची फडकी राहिली होती. आपल्या सगळ्या फडक्या झाल्या होत्या आणायच्या जवळपास, की एकच राहिली होती शेवटची. म्हणलं तिथून सौर ऊर्जापासून टाकावं, पण सौर ऊर्जापासून ट्रॅक्टरच बसत नव्हतं तिथून. मग मी काय केलं, दुसऱ्या फडकीतून नेलं. आपण टाकला आता दुसऱ्या सेकंड टाकला, चलून द्या म्हणलं आता. बघू शकता फडकी कसली पडली मागं. याच्यात बिना रोटा आणताच आपण फडकी पाडली होती. आता भेटतो तुम्हाला डायरेक्ट रोडला गेल्यावर. बघू शकता आपण आलतो आता रोडला. आपल्याला आलता फोन की आपल्याला जायचं आहे आपली गाय भरायला. म्हणजे आपण गाय एक जणाला दिली होती, आता ती आता आपल्याला गाडीमध्ये भरायची. लवकरात लवकर आपण आता इथून थोडंसं फास्टमध्ये जाऊ. आपण आता थोडीशी क्लिप फास्ट घेतो, कारण की मला पण थोडीशी जायचं आहे लवकर वावरात. त्याच्यामुळे आपण फास्ट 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 निघलो होतो तिथून, कारण की आपल्याला आज लवकरात लवकर घरी पोहोचायचं होतं. त्याच्यामुळे आपण निघलो होतो. बघू शकता रोड पण जास्त लईच खराब होता ना, जास्त आदळत होतं ट्रॅक्टर, म्हणजे जास्त पळायला पण जमायला नव्हतं. आणि आपल्याला घरी तर लवकर जायचं होतं, त्याच्यामुळे आपण जेवढं होता वेळेपर्यंत आपण फास्ट ट्रॅक्टर. ही गाव आपल्या गावची नदी आहे. नदीपासून जास्तच खराब रस्ता होता. बघू शकता आपण आता आलोच आहे गावाच्या, गावामध्येच आल्यासारखं आहे आपण आता. इथून काय अर्धा किलोमीटरवर गाव आहे आपलं आणि त्याच्या शेजारीच आपली नदी. आपण आलेलो आहे बघू शकता आता गावात. बघू शकता आपण हे आपलं गाव आहे समोरचं. हे आपण आता श- आपली गल्ली म्हणजे बाहेरची गल्ली साईडची, साईड साईडनं चाललो होतो आपण. आता ट्रॅक्टर सोडलं घरी, आपण झालो आता डायरेक्ट रवाना आपल्या वावराकडे, कारण की आपल्याला जायचं होतं गाय भरायला. म्हणजे आपण गाई गाय दुसरी आपली लाडकी गाय असल्यामुळे आपण लवकरात लवकर चाललो होतो वावरात शेताकडे. बघू शकता आपण आलतो वावरात. आता गाय बी सोडली. आता आता मला सोडून काय जायनाच नव्हती, ती मला ओढत होती तिकडं गाईकडं, पण मी तिला ओढत होतो तरी पण येत ती तिच्या म मम्मीकडंच चालली होती. बघू शकता आपण बळच मळच गाय आतमध्ये टाकलेली आता. ती आतमध्ये जायला नव्हती म्हणून व्हिडिओ काढायला कोण नव्हतं, तर आपण मग डायरेक्ट भरल्यानंतर दाखवतो तुम्हाला. बघू शकता आता तिला वाटं लावतो आता आपण. तिच्या मागं मागं जातो थोड्या वेळ, जिथं जाता येईल तिथं मागं जातो तिच्या.
बघू शकता कसली दिसते आपली गाय, जवळ शिपी ते, पण आपल्याकडे जाणार लय मोठे झाले त्याच्यामुळे आपण विकली होती. बघू शकता आपण आलतो आता गाडीच्या मागं मागं चाललो आहे, गेली आपली गाय आता. बघू शकता आपण आज चाललो होतो चालूच होतो. आता तुम्हाला भेटतो आता नेट नेक्स्ट ब्लॉगमध्ये आता डायरेक्ट, कारण की आपल्याला आता जातो थोडा वेळ गाडीच्या मागे मागे. मी तर हे ब्लॉग इथेच एंड करतो, भेटतो नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपल्याला.